नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया घरपोच आहार म्हणजेच THR. या THRचा फुल फॉर्म आहे टेक होम रेशन. तर हे टेक होम रेशन कोणास दिले जाते, याचा लाभार्थी गट काय आहे, तसेच सर्व पालकांना पडणारा प्रश्न तो म्हणजे की तुम्हास THR हा 2 महिन्यातून एक वेळा मिळतो, परंतु तुम्हास मॅसेज मात्र दर महिन्याला येतो. तर हा दर महिन्याला मॅसेज येण्यापाठीमागचं कारणही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, स्क्रीनवर जे 8 पाकिटे दिसत आहेत, तर याच्यामध्ये पहा 2 तूरडाळ प्रीमिक्स आहेत, 2 मुगडाळ प्रीमिक्स आहेत, खिचडी प्रीमिक्स आहेत व 2 वेगवेगळ्या प्रकारची मल्टीप्रोटीन प्रीमिक्स आहेत. तर अशा प्रकारे ही 8 पाकिटे गरोदर व स्तनदा माता यांना दिली जातात. तर गरोदर म्हणजे ज्या की माता गरोदर आहेत व स्तनदा माता म्हणजे त्यांच्या डिलिव्हरीनंतर बालक हे 6 महिन्याचे होईपर्यंत त्या मातेस स्तनदा माता असे म्हटले जाते. तर अशा मातांना हा आहार दिला जातो. बालकास 6 महिने पूर्ण झाल्यानंतर बालकास वरचा आहार देण्यास सुरुवात होते. त्यामुळे इथून पुढे 6 महिन्यानंतर बालकासाठी आहार येतो व मातेचा आहार हा बंद होतो. तर पुढील बालकांच्या वयोगटासाठी येणारा आहार आपण पाहूया. बालकासाठी येणारा आहार हा पहा, स्क्रीनवरती जे तुम्हाला 7 पाकिटे दिसत आहेत. बालकास एकूण 7 पाकिटे दिले जातात. त्यामध्ये 2 तूरडाळ प्रीमिक्स खिचडी, 2 मुगडाळ खिचडी प्रीमिक्स आणि एक प्रकारच्या प्रीमिक्स प्रोटीन प्रीमिक्सचे 2 पाकिटे दिले जातात. तसेच एक प्रोटीन प्रीमिक्स हे वेगळ्या प्रकारचे, अशा प्रकारे 7 पाकिटेही बालकास मिळतात. त्यांचा वयोगट आहे 6 महिने ते 3 वर्ष. त्यानंतर पहा, तुम्हाला पडणारा प्रश्न म्हणजे दर महिन्याला तुम्हाला मॅसेज येतो, परंतु अंगणवाडी केंद्रामधून आहार मात्र 2 महिन्यातून एक वेळा तुम्हाला प्राप्त होतो. तर याच्या पाठीमागचं कारण म्हणजे अंगणवाडीचं कामकाज हे ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही प्रकारे चालू आहे, परंतु या कामकाजामध्ये तफावत असल्यामुळे तुम्हाला ही समस्या येत आहे. तर पहा, ऑनलाईन पद्धतीने poshantracker नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये अंगणवाडी सेविकांना दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत THR हा ज्या बालकांना त्यांनी घरपोच आहार दिला आहे त्यांना वाटप करावा लागतो व त्या बालकास THR online पद्धतीने वाटप केल्यानंतर त्या लाभार्थ्यांना मॅसेज जातो की तुम्हाला आज अंगणवाडी केंद्रामधून आहार प्राप्त झाला आहे. परंतु ऑफलाईन पद्धती जे आहे, प्रत्यक्ष आहार देण्याची पद्धती, त्यामध्ये मात्र पाकिटही 2 महिन्याची पॅकिंगमध्ये येतात. 2 महिन्यातून एक वेळाच अंगणवाडी केंद्रामध्ये आहार येतो व एक वेळा आलेला आहार हा 2 महिन्यासाठी वाटप केला जातो. त्यामुळे तुम्हाला मॅसेज मात्र दर महिन्याला येतो, परंतु आहार मात्र पॅकिंग ही 2 महिन्याची एकत्र असल्यामुळे 2 महिन्यातून एक वेळा तुम्हाला अंगणवाडी केंद्रामधून आहार प्राप्त होतो.
परंतु ऑनलाईन पद्धतीने THR वाटप करत असताना 2 महिन्यासाठी एकत्र THR वाटप करण्यासाठी असा कोणताही तिथे पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने THR हा दर महिन्याला वाटप करावा लागतो. ऑफलाईन पद्धतीने THR हा 2 महिन्यातून एक वेळा अंगणवाडी केंद्रामध्ये प्राप्त होतो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.